नमस्कार मित्रांनो, आपण ज्या शेडवर आलो आता आपल्या गावातच केलेलं आहे भाऊंनी. आणि आता हे शेड पूर्ण तुम्हाला या शेडबद्दल थोडक्यात माहिती देणार. अजून यांना गाई वगैरे आणलेलं नाही, पण बंकर वगैरे murghas भरून ठेवलेला आहे. आता ते पण त्यांना विचारू गाई वगैरे प्लॅनिंग तुमचा कसं आहे काय आहे आणि किती खर्च आला त्याला टोटल?
या शेडला आला समय 17-18 लाख रुपये आणि याला 6-8 लाख रुपये बनतो.
17-18 लाख रुपये. आता हे बंकर आहे मित्रांनो. आता हे किती बाय कितीचं आहे?
हे 70 बाय 16, 18 18.
70 बाय 18. आणि त्याच्यात आता पुरा murghas भरलेला आहे समजा. किती 12 एकर म्हणजे किती टन बसतो तरी सरस?
12 एकरचं बसतं. सरासरी हे 300 टनाचा आहे, 300 150 170 टनाचा, तो 170 टनाचा आहे.
340 टन murghas भरून ठेवलेला आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. बंकर केलेला आहे डायरेक्ट मोठा. म्हणजे तरी समजा आता गाईचा वगैरे प्लॅन कसं आहे समजा, कधी आणायचं काय?
गाई आता सध्या एवढे कांदे काढल्यानंतर इकडे सध्या कांदे भरलेले, हे पाहून घ्या मुरगा.
तर मी तुम्हाला murghas पण दाखवतो मी, क्वालिटी वगैरे कशी आहे. म्हणजे आता सध्या गाई वगैरे नव्हतं त्यामुळं यांना साधाच केलेला आहे. साधा murghas आहे, कणसाचा नाही, तुम्ही बघू शकता. आणि बंकर खूप मोठा आहे. तर किती बाय किती म्हणले बाप?
70 बाय 18.
70 बाय 18चा बंकर आहे. आता नुसतं बंकरला समजा किती खर्च आला तुम्हाला?
साधारण 60 लाख रुपये बंद.
फक्त बंकरला 7 एक लाख रुपये. आणि हे शेड दाखवतो मित्रांनो तुम्हाला मधून, तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे शेड केलेले. आणि शेड किती बाय कितीचं आहे?
हे याच्यात 3 कप्पे आहे. हे वरचा कप्पा, हे वरचा कप्पा
हा हा
हे 20 फूट आहे. हा
हा मधला 20 फूट आहे.
20 फूट आहे आणि
हां, 30 फूट म्हणजे हा 30 फुटाचा आहे, हा मधला 20 आणि तो 30 फूट.
20 30.
म्हणजे आता प्लॅनिंग समजा इकडं कसं राहणार गावाने वगैरे कशा आणि
प्लॅनिंग अशी राहणार आहे, इथून या साईडला गव्हाण राहणार, या साईडला गव्हाण राहणार आणि इथून ट्रॅक्टरनं चारा न्यायचा डायरेक्ट.
हां हां दोन्ही साईडनं
आपल्याला पुढं वाढायचं असलं की पुढं डायरेक्ट खाली वाढ कंटिन्यू वाढ.
कुठं समजा कंटिन्यू वाढता येतं.
त्याच्यानंतर हे आपण हे कांद्यासाठी जाळी मारली आता.
हां, कांदे होते म्हणून.
कांदे आपल्याकडं गाई आणायला थोडा टाईम आहे, मग इथून सरळ मुक्त संचार राहणार.
हां, म्हणजे आता मुक्तबाय किती घेणार तुम्ही समजा?
तिथं हे 80 हे 100 फूट आहे.
100 फूट इकडं मुक्त गोठा घेणार आहे का? आणि त्या साईडला काही गरज नाही, तिकडं पण तसंच, तिकडं पण मुक्त आणि इकडं पण मुक्त समजा.
तितकंच तितकंच तसंच तसंच. हां हां.
मग आता समजा गाई कोणत्या आणणार तुम्ही समजा, कालवडी आणणार आहे का?
आता का नाही, गाईच आणणार आहे. काही प्रेग्नंट गाई आणणार आहे, म्हणजे पहिलं रू आणि काही दुधाचे आणणार आहे.
हा, पहिला रू दुधाच्या. आणि समजा कधी आणाच प्लॅन आहे आणि किती गाई आणायच्या स्टार्टिंगला?
स्टार्टिंगला 10 गाई प्रेग्नंट आणणार आहे आणि 10 गाई दुधाच्या आणणार आहे.
दुधाच्या म्हणजे 20 गाई समजा.
20 गाई, 20 20 पासून चालू करणार. हे 100
आता एक कांदा वगैरे ठेवले, त्यामुळं सध्या काम म्हणजे अजून बाकी आहे. इकडं गव्हाणी वगैरे करणं म्हणजे कसं आहे त्या गव्हाणी का बांधकामात?
बांधकामात बांधकाम.
बांधकामच करणार गव्हाणीत. गव्हाणीच पण पूर्ण बांधकाम होणार आहे, म्हणजे अजून तरी टाईम आहे. आता कांदे वगैरे उचलले यांचे पूर्ण.
इथं असे चार भाग तयार होणार. इथून काय करणार आहे, इथून अशी गावान राहणार आहे, इथून रस्ता राहणार, इथं अशी चौफुली राहणार आहे अशी.
हां हां हा, जायला मध्ये. हा, जायला सगळीकडं.
मग काही एक एक कप्पा कारोडीचा राहणार आहे छोट्या बालकाचा, एक ड्राय झालेल्या, एक दुधाच्या, चार कप्पे, चार कप्पे होणार.
हां हां, छोटा ड्राय झालेला म्हणजे अलग अलग कप्पे करायचे सगळे समजा. मिल्किंगच्या अलग, 4 कप्पे अलग अलग होणार सगळे. तर मित्रांनो जसं झालं तर आपण व्हिडिओ बनवूच, पण आज तुम्हाला दाखवलं. आता खर्च बी त्यांना सांगितला, शेड आणि बंकर मिळून समजा. आणि अजून पुढं तुमचं काम बाकी, तर समजा सगळं बजेट किती जाईल तुमचं,
हे याचं बजेट जाईन तरी 45 लाख रुपये.
म्हणजे पूर्ण समजा फायनल होईपर्यंत, गाई सोडून समजा फक्त शेडचा खर्च.
नाही नाही, गाई सोडून शेड आणि बनकर आणि हा चारा, चारा भरलेला
चारा, हा चारा पण भरलेला आहे. आता तो 12 एकरचा चारा आहे मित्रांनो, 22-24 एकरचा आहे.
22 एकर, 22-24 एकर चारा आहे. हे आता आपलं शेड आहे, शेडच्या पासून इथपर्यंत, इथून इथपर्यंत हे सगळा भाग ओपन राहणार आहे.
हा हा हा, ओपन आहे
कोणता हे ओपन राहणार एवढा. आणि त्याच्यानंतर इथून इथं संडास राहील, इथं बाथरूम राहील, इथं लेबरसाठी इथं एक इथे एक आपलं ऑफिस राहणार आहे इथं.
बाथरूम रूम तो. हा हा,
त्याच्यानंतर इथं रूम राहणार. त्याच्यानंतर इथं आपण हे करणार, इथं डायरेक्ट जाळी येणार,
म्हणजे मुक्त गोटाच इकडं कंटेन
इथं मुक्त गोंडा, इथून इथपर्यंत लेबर रूम राहणार.
लेबर रूम या साईडला, आणि पूर्ण मुक्त देणार समजा.
हा, हे सगळं मोकळं.
जसं शेड वाढत जाईल तसं पुढं मुक्त.
हा 100 110 जनावरांचा गोठा आहे. आणि जसं जसं वाढत चाललं तसं तसं आपले खाली वाढायला चान्स आहे.
हा, म्हणजे भविष्यात जसं गाई वाढतील हळूहळू तसं पुढं तुम्ही वाढू शकता. तर मित्रांनो जसं बघितलं आता, त्याचा हाईट वगैरे किती घेतलेली तुम्ही शेडची?
इथून पण असं आहे. शेडची हाईट ही 16 फूट, मधली मधली टॉप.
ही वरची 16 फूट आहे. हा हा, मधली ही मधली, आणि या साईडच्या
हा, ही 16 टाप, ते टॉप आला 12चा, 14चा, तो आला 12चा, 2 फूट डाळ आहे.
हा 12चा 14 आणि ढाळ 2 फूट काढलेला आहे. आणि इकडं पण सेम तसंच समजा 14 फूट अशी उंची आहे, 12 फूट इकडं. आता समजा शेडची डिझाईन वगैरे कुठं बघितली तुम्ही पहिले? समजा
ही बारामतीला.
बारामतीला गेले ते गोठा बघायला, बंकर पण वगैरे सेम होतं समजा असं.
हा हा, तिथे केवी केला ते हे तिकडून बी असं
आणि हिची समजा अशी लांबी रुंदी किती आहे पूर्ण अशी समजा अशी?
100 फूट आहे.
हे 100 फूट आहे ना. तर मित्रांनो, तुम्हाला गोठा कसा वाटला मला नक्की कळवा. आपण जसं समजा काम होत राहील तर आपण
ये कुठे रो.
आता हे इकडलं पण दाखवतो तुम्हाला. हां, या साईडला बी समजा सेम तेच मुक्त गोठा राहणार आहे पूर्ण.
चारा लागवड करून ठेवली.
ते बिन्नी गवत आहे का? ते कोणकोणतं आहे? नेपियरच आहे पूर्ण?
हॅलो.
मित्रांनो, या साईडला यांना चारा लागवड वगैरे केलेली आहे.
हॅलो, कुठे आहे तुम्ही? टाकली कॅरेट?
जे आपलं गावातले बंधूचे म्हणजे मित्राचे काकाचे यांचा गोठा आहे हा.
बरं, मी काय म्हणतो, 70 एक टाकून द्या कॅरेट.
आणि भरपूर मोठा गोठा राहणार आहे.
आणि हॅलो,
आणि समजा त्यांचं नामचं भरपूर वेळेस बोलणं आलं या गोष्टीवर, या गोठ्याबद्दल, याच्याबद्दल.
गाळ्यावर दाखवून पाहिले चालेल का? देसाईच्या गाळ्यावर दाखवून पाहू.
पण आतापर्यंत तुम्हाला दाखवलं नव्हतं कारण काम अधुरं होतं.
टाकायचं नाही टाकायचं, नाही म्हणलं तर डायरेक्ट मार्केटला टाकू.
पण मी म्हणलं आज आलतो चक्करला, तुम्हाला पहिले गोठा दाखवून द्या कसं आहे काय. आणि जसं जसं काम होतं राहील आपण तुम्हाला अपडेट देत राहू या फार्मबद्दल.
नाही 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 नाही, पॅक नाही करणार. हॅलो, मी 3:30लाच गाळ्यावर न्यायची गाडी लगी.
जेव्हा गाई वगैरे परचेस करायला आपण जाऊ वगैरे ते सगळं पण तुम्हाला दाखवणार आहे.
3:30 4ला.
तर जे कोणी नवीन असन चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
हा, 70-80 टाका, आम्ही फास्ट कार्यक्रम.
आता बंकर तुम्ही बघू शकता किती मोठा आहे मित्रांनो, इकडून तर त्या तिथपर्यंत बंकर आहे.
तुम्ही कॅरेट किती वेळा ते
म्हणजे जवळपास 20 ते 22 एकरचा चारा या बंकरमध्ये यांना साठवलेला आहे.
सांगा बरं.
आणि याची हाईट पण जवळपास 12 ते 13 फूट असन अशी. आता हे नेपियरच लावले पूर्ण? किती एकर आहे
दोन.
आणि व्हरायटी कोणती जी?
Super Napier.
Super Napier 2 acre लावलेलं समजा.
आणि रेड रेड आहे मिक्स मध्ये लावलेलं.
रेड नेपियर हा मिक्समध्ये समजा ते 2 एकर पूर्ण.